यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी घटस्थापना असल्याने यावर्षीचे देवीचे वाहन हत्ती आहे. ज्या वर्षी घटस्थापना रविवारी किंवा सोमवारी येते त्या वर्षी देवीचे वाहन हत्ती असते. या दिवशी सर्वांच्या घरी कुलदेवीच्या नावाने घट बसवले जातील. घटस्थापना म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस जो दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला येतो आणि याच दिवसापासून अश्विन महिन्याची सुरुवात देखील होत असते. या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी केली जाते याचा अगदी साधा सोपा पूजाविधी पाहूयात. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तसेच प्रत्येकाने कमेंटमध्ये जय माता दी अवश्य लिहा. चला व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम घटस्थापनेची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. एक आपल्याला तुपाचा दुहेरी वातीचा दिवा घ्यायचा आहे, काडेपेटी घ्यायची आहे, हळदी कुंकवाचा करंडा ज्यामध्ये कोरड्या स्वरूपामध्ये हळदी कुंकू, चंदन आणि अक्षता असतील. त्याचबरोबर हळद आणि कुंकवाचा वेगवेगळा ओला केलेला गंध आपल्याला घ्यायचा आहे. ओलं चंदन देखील तुम्ही गंधाच्या स्वरूपात घेऊ शकता किंवा पावडर असेल तर त्यामध्ये पाणी किंवा थोडंसं दूध टाकून त्याचा गंध तयार करून घेऊ शकता. आपल्या देव्हाऱ्यामध्ये जेवढ्याही देवांच्या मूर्ती असतात, टाक असतात, प्रभावी यंत्र असतात, शंख, घंटा किंवा ज्याही गोष्टी आपण देव्हाऱ्यामध्ये मांडत असतो त्या सगळ्या आपल्याला या दिवशी स्वच्छ करून घ्यायच्या असतात, कारण या दिवसापासून देव घटी बसतात. मग सगळं काही आपल्याला देवपूजेचं साहित्य म्हणा किंवा देवी देवतांच्या मूर्ती म्हणा, टाक म्हणा, स्वच्छ करून घ्यायचं असतं. माती, त्याचबरोबर मातीचा घट, तांब्यांमध्ये पाणी भरून घ्यायचं. या बाटलीमध्ये मी कुंकू आणि कापराचं पाणी तयार करून घेतलेलं आहे, जे मी देवांना स्नान घालण्यासाठी वापरत असते. तांदूळ घ्यायचे आहेत एक वाटीभर आणि जे काही धान्य आपण वेदिकेमध्ये पेरण्यासाठी घेतो तर ते तुम्ही पाच प्रकारचं घ्या, सात प्रकारचं घ्या, भलेही एकाच प्रकारचं घ्या, पण चांगल्या गुणवत्तेचं घ्या. यामुळे काय होईल, ते धान्य चांगल्या प्रकारे उगवेल. त्याचबरोबर विड्याचं साहित्य, विड्याची पानं, फुलं, अजून आपल्याला लागणार आहे लाल पिवळ्या रंगाचा धागा. आणि यातलं काही साहित्य जे सांगायचं राहून गेलं असेल तर ते तुम्ही बरोबर आता पूजा करताना पाहालच. आता इथे मी एक दिवा लावून घेतलेला आहे. तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, तुपाचा लावला तरीही चालेल. या दिव्याला हळदी कुंकू वाहायचं, फूल अक्षता अर्पण करायच्या, नमस्कार करायचा आणि आपल्याला लगेचच पूजेला सुरुवात करायची आहे. आता पूजेला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की ज्यांचं कुणाचं हे नवरात्रीचं पहिलंच वर्ष असेल, म्हणजे तुमच्यापैकी कोणी पहिल्यांदाच घटस्थापना करणार असेल तर तुम्ही या व्रतासाठी संकल्प करा. संकल्प कसा करायचा याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा. तुम्हाला जर सापडत नसेल तर या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये मी तुम्हाला त्या शॉर्ट व्हिडिओची लिंक पिन करून देते. आणि माझ्या मते संकल्प करणं काही अवघड नाही आहे, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल, पण ज्यांना कुणाला हेही माहिती नसेल तर त्यांच्यासाठी शॉर्ट व्हिडिओची लिंक देते. सर्वप्रथम गणपती बाप्पांना मी स्नान घालून घेतलं. त्याच्यानंतर आता कुलदेवी तुळजाभवानी आईची मूर्ती आहे तर तिला देखील स्नान घालून घेत आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की मी ते कुंकू आणि कापुराचं पाणी कसं तयार केलं होतं. तर काय करायचं, अगदी थोडंसं कुंकू घ्यायचं, एक चमच्यापेक्षा सुद्धा कमी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला कापुराची बारीक पावडर करून टाकायची असते आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं. आता आपल्याला किती पाणी तयार करून ठेवायचं आहे त्यानुसार आपण कुंकू घ्यायचं. म्हणजे खूप जास्त कुंकू असलं पाहिजे असा काही विषय नाही, फक्त कुंकवाचं ते पाणी दिसलं पाहिजे आणि त्याला कापुराचा सुगंध आला पाहिजे अशा पद्धतीने ते पाणी तयार करून ठेवायचं आणि देवांना स्नान घालण्यासाठी वापरायचं. तर इथे मी देवीला सुद्धा स्नान घालून घेतलेलं आहे. प्रत्येक देवी देवतेला स्नान घालत असताना त्यांचा काहीतरी मंत्र म्हणायचा, म्हणजे मनातल्या मनात तुम्ही नामस्मरण करत राहिलात तरीही चालेल, पण मुक्याने स्नान घालायचं नाही, हा नियम आपल्याला पाळायचा आहे. कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला किंवा फोटोला या घटस्थापनेच्या पूजा मांडणीमध्ये खूप मान आहे, त्यामुळे मी तुम्हाला फक्त गणपती बाप्पांचं आणि देवीचंच स्नान दाखवलं. अशाच पद्धतीने तुम्ही देवघरामध्ये जेवढ्या मूर्ती असतील, त्याचबरोबर देवी देवतांचे टाक असतील किंवा फोटो असतील तर फोटोंना तुम्ही स्वच्छ कापडाने पुसून घेतलं तरीही चालेल. आणि जे यंत्र, टाक वगैरे असतात किंवा मूर्ती असतात त्यांना स्नान घालून घ्यायचं. आणि तुम्हाला देव्हाऱ्याच्या अगदी लगतच पूजा मांडायची असेल तर तुम्ही फक्त कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती यापैकी तुमच्याकडे जे असेल ते पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता आणि बाकीच्या देवी देवतांना तुम्ही देव्हाऱ्यातच स्थापन केलं तरीही चालेल. मात्र तुम्ही दुसरीकडे म्हणजे देव्हारा सोडून दुसऱ्या जागेवर किंवा थोडंसं लांब पूजा मांडणी करणार असाल तर तुम्ही सर्व देवी देवतांची मांडणी विड्याच्या पानावर त्या घटस्थापनेच्या पूजेमध्ये करू शकतात. इथे मी देव्हाऱ्याच्या अगदी समोरच पूजा मांडते, त्यामुळे या ज्या बाकी देवी देवतांच्या मूर्ती माझ्याकडे आहेत, टाक आहेत किंवा शंख, घंटा वगैरे आहे. आता घंटा मी खाली घेईल पूजा करण्याच्या वेळेस, पण इथेच सर्व देवी देवतांची मी स्थापना करून घेतली. यांची आपण पूजा करून घेऊया. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. उजव्या हातामध्ये दिवा पकडायचा, डाव्या हातामध्ये देवपूजेतली घंटी पकडायची आणि दिव्याने ओवाळत असताना ती घंटी सुद्धा वाजवायची. इथे गणपती बाप्पांना, सर्व देवी देवतांना नमस्कार करायचा आणि आपली घटस्थापनेची पूजा किंवा संपूर्ण नवरात्रीचं व्रत आपलं सुफळ संपूर्णपणे पार पडावं यासाठी प्रार्थना करायची, सर्व देवी देवतांना आवाहन करायचं. घटस्थापनेच्या पूजेमध्ये कुलदेवीच्या नावाने मंगल कलश भरला जातो, त्याचबरोबर मातीचा घट देखील स्थापन केला जातो. ज्यांच्याकडे पहिल्यापासूनच कुलदेवीच्या नावाने मंगल कलश देव्हाऱ्यामध्ये स्थापन केलेला असेल आणि तो कायमस्वरूपीच राहत असेल तर त्यांनी काय करायचं, घटस्थापनेच्या दिवशी फक्त त्या कलशातलं पाणी बदलायचं, तो कलश एकदा स्वच्छ करून घ्यायचा. नारळ जर चांगल्या स्थितीमध्ये असेल तर तेच ठेवायचं. तुम्हाला असं वाटत असेल की नारळाला कोंब आलेला आहे किंवा त्या नारळातलं पाणी संपलेलं आहे, नारळ असा भेग गेलेला आहे, चीर गेलेला आहे, तर तुम्ही नारळ देखील बदलून घेऊ शकता. आणि आपण कलशामध्ये ज्या ज्या वस्तू ठेवत असतो त्या पाण्यामध्ये, त्या वस्तूसुद्धा खराब झालेल्या असतील तर त्या देखील तुम्ही यावेळेस नवीन टाकायच्या आहेत. आता ज्यांच्याकडे मंगल कलश कायमस्वरूपी राहत नाही त्यांनी मात्र नव्याने मंगल कलश स्थापन करायचा आहे. म्हणजे त्यांनी फक्त नऊ दिवसांसाठी किंवा नवरात्र जेवढे दिवस आहे, यंदा अकराव्या दिवशी दसरा आहे, तर तेवढे दिवस मंगल कलश स्थापन केला तरीही चालेल. आणि ज्यांच्याकडे पहिल्यापासूनच मंगल कलश राहत असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे सांगण्याची की काही जण काय करतील, मग तो देव्हाऱ्यामध्ये सुद्धा मंगल कलश वेगळा ठेवतील, पुन्हा घटस्थापनेमध्ये सुद्धा वेगळा मांडतील आणि मातीचा कलश एक तिसरा वेगळा मांडतील. तर असे तीन तीन कलश व्हायला नको म्हणून ही आठवण करून देत आहे. तुमच्याकडे तांब्याचा, पितळेचा, चांदीचा किंवा ज्यांच्याकडे अगदीच तांब्या पितळेची भांडीच नाहीये, शक्यतो असं तर होणार नाही, पण अगदीच नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या मंगल कलश म्हणून मांडला तरीही चालेल. आता आपल्याला या तांब्यावर कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. कुंकवाचा ओला गंध तयार करायचा आणि त्याने स्वस्तिक काढून घ्यायचं. तसेच कलशाची जी बाजू आपल्याला अशी मोकळी दिसते, रिकामी दिसते, तिथे कुंकवाच्या किंवा हळदी कुंकवाच्या गंधाने नाम ओढून घ्यायचे. नाम ओढून घ्यायचे म्हणजे काय, तर अशा पद्धतीने आपल्याला हळदी कुंकवाच्या पाच रेषा ओढून घ्यायच्या आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अशा पद्धतीने ही मंगल कलशाची एक रचना तयार होते. इथे मी एका पाटावर लाल रंगाचं आसन अंथरून घेतलं, त्याच्यावर तांदळाच्या मदतीने अष्टदल कमळ काढून घेतलं, त्याच्यानंतर कलश तयार करून घेतला. या कलशाला आपण लाल पिवळ्या रंगाचा जो धागा बांधतो तर ते असतं वासुकी नागाचं प्रतीक. याच्यानंतर आपल्याला कलशामध्ये स्वच्छ पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर आपण कलशामध्ये ज्याही वस्तू लागतात तर त्या एक एक करून टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकाल तर इथे मी एक रुपयाचं नाणं, त्याच्यानंतर एक सुपारी, हळदी कुंकू, थोडंसं चंदन आणि अक्षता देखील टाकत आहे. आता बघा, आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना करत आहोत. तर कुलदेवी या माता पार्वतीचं रूप आहेत, म्हणजेच काय, त्या शिवशक्ती आहे. त्यामुळे या मंगल कलशामध्ये एक अत्यंत महत्त्वाची वस्तू आपण टाकणार आहोत. तर इथे एक अशा पद्धतीने चमचा किंवा पळी घ्यायची, त्याच्यामध्ये कापूर ठेवायचा, हा कापूर प्रज्वलित करायचा आणि हा प्रज्वलित केलेला कापूर आपल्याला त्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आपण नवरात्रीची सांगता होईपर्यंत मंगल कलश हलवत नाही किंवा त्यातलं पाणी पानं काहीच बदलत नाही. तर बऱ्याच वेळा काय होतं, वातावरणामुळे या पाण्यातल्या ज्या वस्तू आहेत त्या खराब व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा घट विसर्जन करण्याची वेळ येते, मंगल कलश हलवण्याची वेळ येते, तेव्हा या पाण्याला खूप असा विचित्र वास येतो. कारण ही जी पानं असतात ना त्यांची देठं पाण्यात बुडालेली असतात, त्याचबरोबर आपण पाण्यामध्ये काही वस्तू ठेवलेल्या असतात तर त्या थोड्याफार सडायला वगैरे सुरुवात होते आणि त्यामुळे तो वास येतो. मग आपण ते पाणी घरामध्ये शिंपडायचं की नाही, कारण ते पाणी खूप पवित्र मानलं जातं, असा प्रश्न आपल्याला पडतो. म्हणून आपण जर अशा पद्धतीने पेटता कापूर पाण्यामध्ये सोडला तर कापुराचा खूप छान सुगंध या पाण्यामध्ये उतरतो. आणि दुसरी गोष्ट ही की जशी शिवांची पूजा कापुराशिवाय पूर्ण होत नाही, त्याचप्रमाणे कुलदेवी म्हणजे माता पार्वती आहेत, शिवशक्ती आहेत, तर त्यांचीही पूजा कापूर आरतीशिवाय पूर्ण मानली जात नाही. तर या दोन्ही अर्थांनी म्हणजे एकतर पाण्याला चांगला सुवास राहील या अर्थाने आणि त्या शिवशक्ती आहेत कुलदेवी म्हणजे या अर्थाने देखील आपण पेटता कापूर या मंगल कलशामध्ये सोडत असतो. त्याच्यानंतर कलशामध्ये पाच विड्याची पानं लावून घ्यायची. शक्यतो नवरात्रीचा जो मंगल कलश असतो त्याच्यामध्ये विड्याचीच पानं लावली जातात, पण तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडे एवढी विड्याची पानं नाही नाही मिळत, तर मग तुम्ही आंब्याची पानं लावलीत तरीसुद्धा चालणार आहेत. त्याच्यानंतर कलशावर नारळ ठेवायचा, त्याला हळदी कुंकवाचा गंध लावायचा, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, ओम कलश देवताय नमः असं म्हणायचं आणि त्याच्यानंतर आपण मातीचा घट मांडून घेणार आहोत. मातीचा घट मांडण्यासाठी इथे मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे. आता काहींकडे टोपल्या वगैरे सुद्धा वापरतात, मग त्या प्लॅस्टिकच्या सुद्धा असू शकतात किंवा ज्या आपल्या कामट्यांच्या वगैरे बनवलेल्या असतात ना, जसं आपण भाकरी वगैरे ठेवण्यासाठी टोपलं वापरतो त्याच पद्धतीने, म्हणजे त्याच प्रकारच्या शक्यतो त्या टोपल्या असतात. तर तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तसंही घेऊ शकता. म्हणजे आता पद्धती सांगण्यापेक्षा काही जण त्या टोपल्यांमधून छानपैकी हवा त्या मातीमध्ये घुसते, धान्यांना सुद्धा ऑक्सिजन मिळतो आणि ते पटकन उगवतं या अर्थाने देखील तशा टोपल्या वापरल्या जातात. तर तुम्ही तसंही करू शकतात, काही हरकत नाही. मी इथे एक मातीचंच भांडं घेतलेलं आहे, त्याच्या खाली एक मोठी प्लेट ठेवली. याचं कारण म्हणजे जेव्हा याच्यामध्ये माती वगैरे मी भरेल, धान्य त्याच्यामध्ये पेरेल आणि त्याच्यानंतर तो घट जो असेल मातीचा तर तो पाझरत राहील, तर खालचा जो कपडा आहे तो ओला होऊ शकतो आणि सगळी पूजा मांडणी आपली पुढे जाऊन म्हणजे अशी डिस्टर्ब व्हायला नको, खराब व्हायला नको जर पाणी इकडे तिकडे पसरलं तर, म्हणून त्याची एक खबरदारी म्हणून आधीच मी खाली एक प्लेट ठेवलेली आहे. तुम्हाला सुद्धा हीच विनंती, तुम्ही जर त्या टोपल्या वगैरे ठेवणार असाल तर खाली असं काहीतरी ठेवा की जेणेकरून बाकी पूजा मांडणीला काही नुकसान पोहोचायला नको.
आता हे जे मातीचं भांडं आहे त्याच्यामध्ये मी हळदी कुंकवाची बोटाशी ओढून घेतलेली आहे, जे दिसायलाही चांगलं दिसतं आणि आपण काहीतरी शुभ काम करतोय तर शुभ कामांमध्ये हळदी कुंकवाचा वापर नक्कीच होतो. आणि या मातीच्या भांड्याच्या तळाशी सुद्धा मी हळदी कुंकू वाहिलेला आहे, थोड्याशा अक्षता आणि फूल सुद्धा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर माती भरली. आता बघा, आपल्याकडे पावसाळा खूप उशिरापर्यंत चालला, त्याच्यामुळे तुम्ही जर माती आणली आणि ती खूपच जास्त ओली असेल, अगदी गाळच असेल, तर तुम्ही आदल्या दिवशीच ती थोडीफार सुकवून ठेवली तर अतिउत्तम, कारण खूप जास्त गाळयुक्त माती याच्यामध्ये भरून चालणार नाहीये. थोडी ओली थोडी कोरडी अशा पद्धतीने माती आपल्याला घटस्थापना करण्यासाठी लागते. याच्यामध्ये आपण पाच प्रकारचं धान्य पेरू शकतो, सात प्रकारचं धान्य पेरू शकतो किंवा अगदी एका प्रकारचं धान्य, मग त्यामध्ये तुम्ही गहू पेरले तरीही चालेल. फक्त धान्य घेताना ते पोकळ नको किंवा कीड लागलेलं नको, कारण अशा प्रकारचं धान्य आपण घेतलं तर त्याच्यातला मोडच खाल्ला गेलेला असतो सर्वप्रथम. त्याच्यामुळे आपण असं धान्य पेरलं तर ते उगवत नाही आणि पुढे जाऊन मग तुम्ही चिंता करत बसता की आमचं धान्य का उगवलं नाही वगैरे. त्यामुळे जेवढी काळजी आपल्याला घेता येईल तेवढी आपण घ्यायची. बाकी वातावरण वगैरे या गोष्टी बघून कधी कधी धान्य उगवतं, कधी उगवत नाही, कधी पिवळं पडतं तर कधी खूप विरळ उगवतं, या गोष्टी होतच राहतात. याचं कारण म्हणजे आपण जेव्हा हे धान्य शेतामध्ये पेरतो तर शेतामध्ये पुरेपूर सूर्यप्रकाश त्याला मिळत असतो आणि घटस्थापना आपली घरात होते, त्यामुळे एका गोष्टीची कमतरता, त्यातल्या त्यात सूर्यप्रकाशाची कमतरता असल्यामुळे या गोष्टी होतच राहणार, त्याबाबत खूप जास्त काळजी करू नये. आता या मातीमध्ये मी जवळपास पाच प्रकारचं धान्य पेरलेलं आहे. गहू, हरभरा, मूग, त्याचबरोबर पांढरे तीळ आणि जव अशा प्रकारे पाच प्रकारचं धान्य मिसळून घेतलेलं आहे, पेरून घेतलेलं आहे. धान्य खूप जास्त प्रमाणामध्ये सुद्धा पेरू नका, कारण अतिधान्य म्हणजे माती कमी आणि धान्य जास्त झालं तरी सुद्धा धान्य उगवण्यास अडचण येऊ शकते. धान्य पेरून घेतल्यानंतर लगेचच मी त्या मातीवर पाणी शिंपडून घेतलं, कारण तुम्हाला दिसलं असेल माझ्याकडे असणारी माती अगदी कोरडी भरभरीत होती. तुम्ही जर चांगली ओली माती घेतली असेल शेतातली आणि पाणी शिंपडण्याची गरज नसेल तर अजिबात शिंपडू नका. पण तुमच्याकडे पद्धत असेल की माती कशीही असो, पण जेव्हा आपण घटस्थापना करतो तर आम्ही मातीवर पाणी शिंपडतोच, तर अवश्य शिंपडा. कारण आता मी जी घटस्थापना दाखवते त्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांच्या कमेंट येऊ शकतात की आमच्याकडे अशा पद्धतीने घटस्थापना केली जात नाही. काही जणी म्हणतील आमच्याकडे सेम टू सेम अशाच पद्धतीने घटस्थापना होते, कारण जसा भाग बदलेल तशी भाषासुद्धा बदलते, त्याचबरोबर सणवार साजरे करण्याच्या पद्धती असतात त्याही बदलतात. त्यामुळे मग तुमच्याकडे जसं असेल त्यानुसार तुम्ही करू शकतात आणि कसं केलं जातं तेही मला एखाद्या कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे मग मलाही समजतं की प्रत्येक भागामध्ये कोणकोणत्या प्रकारे घटस्थापना किंवा नवरात्रीची पूजा होत असते. मातीच्या घटाला सुद्धा मी सर्व बाजूंनी गंध लावून घेतला, लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधला, त्याच्यामध्ये पाणी ओतलं, कडेने पाच विड्याची पानं लावली त्या घटामध्ये आणि लगेचच देवीचा फोटो, देवीची मूर्तीसुद्धा मांडून घेतलेली आहे. देवीच्या फोटोला माळा घालून घेतली आणि पुढची पूजा आपण करणारच आहोत, तोवर मी घटासाठी माळा तयार करून घेते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेला, जिला आपण नवरात्रीची पहिली माळ म्हणतो, तर तेव्हा खास करून विड्याच्या पानांचीच माळ घातली जाते. आणि नवरात्रीच्या या अकरा दिवसांमध्ये किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काहींकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशीसुद्धा घट हलवतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने बोलत आहे. तर जेवढ्याही माळा आपण घटाला घालतो खास करून, तर त्या माळा आपल्याला फक्त दोऱ्याचा वापर करून बनवायच्या असतात. त्यासाठी आपण सुई वापरू शकत नाही. आपण दोऱ्यालाच गाठी तयार करून घ्यायच्या असतात आणि त्या गाठींमध्ये अशा पद्धतीने पानं फुलं आपल्याला पक्की करायची असतात, म्हणजेच ओवून घ्यायची असतात एका प्रकारे, आणि मग ती माळा आपण घटाला घालू शकतो. तर इथे मी पाच विड्याच्या पानांची माळ तयार करून घेत आहे. तुम्ही सात पानं वापरू शकता किंवा जास्त पानं वापरायची असतील तर जास्तही वापरू शकता. अशा पद्धतीने दररोजच आपल्याला पानं फुलं यांची माळ तयार करून घटाला घालायची असते. आणि देवीसाठी आपल्याला माळा घालायची असेल तर आपण तिच्यासाठी सुईचा वापर करून मग ती फुलं दोऱ्यामध्ये ओवली आणि तशी माळा घातली तरीही चालतं. बाकी सुई न वापरता दोऱ्याचा वापर करून माळा तयार करण्याचा नियम हा फक्त घटासाठी लागू आहे. काहींकडे मातीच्या घटावरच नारळ ठेवला जातो, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही त्याही पद्धतीने घटस्थापना करू शकता. आता ही जी विड्याच्या पानांची म्हणजे खाऊच्या पानांची आपण माळा तयार केली तर तिची एक बाजू आपल्याला घटामध्ये सोडायची असते आणि दुसरी बाजू आपण अशी वरती बांधायची असते. तर मी देव्हाऱ्यालाच ती दुसरी बाजू बांधून घेतलेली आहे, जेणेकरून ती माळा अशी आपण घटावर सोडली असं दिसलं पाहिजे. यानंतर या पूजा मांडणीच्या समोर एक छानपैकी सुबक अशी रांगोळी काढून घ्यायची. तुम्हाला आवडेल त्या रांगोळीच्या रंगामध्ये किंवा जशी तुम्हाला जमते त्या पद्धतीने तुम्ही रांगोळीची डिझाईन काढून देवापुढे अशा पद्धतीने रांगोळीचं सुशोभीकरण करू शकता. कारण रांगोळीशिवाय देवपूजा किंवा पूजा मांडणी अपूर्ण वाटते, तर तीही आपण पूर्ण करून घ्यायची, रांगोळी काढून घ्यायची. बघा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कोणकोणते शुभ रंग आहेत, देवीला नऊ दिवस कोणकोणते नैवेद्य दाखवायचे, कोणत्या माळा घालायच्या याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर आहे, तर तो सुद्धा तुम्ही अवश्य बघा, जेणेकरून तुम्हाला प्रश्न पडणार नाही की पहिल्या माळेचं ठीक आहे, आम्हा सर्वांनाच माहिती आहे. पहिल्या दिवशी आपण खाऊच्या पानांची माळा घटाला घालत असतो, देवीला आपण फुलांची माळा या दिवशी घालत असतो, पण मग पुढच्या माळांचं काय, कोणत्या माळा आपण घातल्या पाहिजे की जी पानं फुलं आपल्याला अगदी सहजपणे उपलब्ध होतील.
बघा, मी विडासुद्धा कलशाच्या अगदी जवळच मांडून घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला विड्याची दोन पानं एकावर एक ठेवायची असतात. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर विड्याचं साहित्य म्हणजे खोबऱ्याचा तुकडा, खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड, त्यातल्या त्यात लेकूरवाळं म्हणजे एकाला एक फुटलेलं हळकुंड ठेवायचं असतं. देवीला म्हणजे देवीचा माझ्याकडे जो फोटो आहे तो आहे धारच्या कालिका देवीचा. जे भाट येतात ना वंशावळ सांगणारे, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमची कुलस्वामिनी ही धारची कालिका माता आहे, जिला पवारांची धार कालिका माता किंवा गड कालिका माता याही नावांनी ओळखलं जातं. तर आत्ताचं आमचं आडनाव पवार नाही आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वीच्या काळामध्ये तुमचं आडनाव पवार होतं. तर असो, जे काही असेल ते, तर मग त्यामुळे आम्ही कालिका मातेची देखील कुलस्वामिनी म्हणून पूजा करतो. आणि आमच्याकडे लग्न कार्यांना जेव्हा देवदर्शनासाठी जातात तर तेव्हा तुळजाभवानी मातेला म्हणजे तुळजापूरला जातात. त्यामुळे आम्ही या दोनही देवींची स्थापना घटस्थापनेच्या पूजा मांडणीमध्ये करत असतो. देवीला आपण या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो. तर तुम्ही जे काही बनवाल महानैवेद्यामध्ये, तुम्ही काही स्वयंपाक बनवलेला असेल किंवा मग पहिल्या दिवशी यावर्षी तुपाचा नैवेद्य आहे तर तुपाचा एखादा पदार्थ बनवून तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता किंवा अशी फळं ठेवली, साखरेची वाटी ठेवली तरीही चालेल. जे काही आपण साध्या भोळ्या भक्तिभावाने देवीसमोर ठेवू तर देवी ते गोड मानून घे एवढंच आपल्याला म्हणायचं असतं. शेवटी देव भावाचा भुकेला, नंतर तर सगळे अन्नपदार्थ आपणच खातो किंवा बाकी सर्वांना वाटून देत असतो. त्यामुळे जास्त काही त्याच्याबद्दल चिंता बाळगायची नाही. आपल्याकडे जे आहे आपल्या यथाशक्तीनुसार ते आपण नैवेद्यामध्ये दाखवायचं. नैवेद्य ठेवण्यापूर्वी खाली पाण्याचं चौकोनी मंडल काढायचं, पाण्याचा तांब्याही ठेवायचा, त्याचबरोबर नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं. ही सगळी पूजा करत असताना देवीचं मनातल्या मनात नामस्मरण म्हणजे ओम श्री कुलदेवताय नमः किंवा आता तुळजाभवानी देवी आपली कुलस्वामिनी असेल तर ओम श्री तुळजाभवानी देवे नमः, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्र किंवा हा जो श्लोक आहे, मंत्र आहे, जे काही आहे देवीचं गोड नाम त्याच्यामध्ये आहे तर ते आपण सतत म्हणत राहायचं. त्याच्यानंतर इथे मी एक धूप वाटी लावलेली आहे. तुम्ही अगरबत्ती लावू शकता, धूप लावू शकता. त्याचबरोबर अशी धूपवाटी लावली तर त्याच्यामध्ये आपल्याला कापूरवडी लावावी लागते, तर ती लावून आपण देवीची आरती करायची. सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी ही आरती आपण करायची आहे. घंटीसुद्धा वाजवायची. त्याच्यानंतर देवीला मनोभावे नमस्कार करायचा. ही झाली आपली घटस्थापना. देवीची आरती करण्यासाठी आपल्याला एक छोटा दिवा दररोज लागणार आहे. जो अखंड दिवा लावायचा असतो तो आपल्याला एका जागेवरून हलवायचा नसतो. त्याचबरोबर ज्याही देवी देवतांची स्थापना म्हणजे काहींकडे सर्व देवी देवतांची स्थापना घटस्थापनेमध्ये होत नाही, सर्व देवांना घटी बसवलं जात नाही. खरं तर सर्व देवांना घटी बसवलं पाहिजे आणि घटी बसवलं जातं, पण तरीही तुमच्याकडे ती पद्धत नसेल, फक्त कुलदेवीचा टाक, मूर्ती, फोटो जे काही तुम्ही असेल कुलदेवीचं रूप तेच घटी बसवत असाल तर लक्षात ठेवा, जोपर्यंत दसरा येत नाही किंवा जोपर्यंत तुमच्याकडच्या चालीरीतीनुसार घट विसर्जन होत नाही तोपर्यंत तो टाक, तो फोटो, ती मूर्ती किंवा देवीचं जे स्वरूप तुम्ही घटी बसवलं असेल ते एका जागेवरून हलवायचं नाही, देवीला स्नान घालायचं नाही. त्याचबरोबर मंगल कलशातली पानं अजिबात बदलायची नाही. घटाला पाणी कधी घालायचं तर एक एक दोन दोन दिवसाच्या आड तुम्ही पाणी घालायचं आहे. घट किती पाझरतो, घटाला खरंच पाण्याची गरज आहे का त्यानुसारच पाणी घाला. खूप जास्त पाणी घातलं तरीसुद्धा धान्य उगवायला अडचण येऊ शकते किंवा घटस्थापनेच्या या पूजा मांडणीमध्ये थोडाफार असा कुबट वास येऊ शकतो. तर ही सगळी काळजी आपल्याला घ्यायची आहे. ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे त्यांनी लगेच ग्रंथाची मांडणी तिथे केली तरीही चालेल. बाकी घटस्थापनेच्या या पूजा मांडणीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा, अखंड दिवा लावताना कोणती काळजी घ्यायची, कोणते नियम पाळावे लागतात याबद्दलचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. तुम्ही तो नक्की पहा आणि त्यानुसार अखंड दिवा लावू शकता. चला मंडळी, आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Delhikar Marathila सबस्क्राईब करा. धन्यवाद.